नमस्कार, मी प्राध्यापिका Dr.Rohini Nivrati Ankush, गृहविज्ञान विभाग प्रमुख, खोलेश्वर महाविद्यालय, अंबाजोगाई. मी आज आपल्याला बद्धकोष्ठता आणि आहार उपचार याविषयी माहिती सांगणार आहे. बद्धकोष्ठता हा सामान्य पचनसंस्थेचा विकार आहे. तो कुठल्याही वयोगटातील व्यक्तीला होऊ शकतो. बद्धकोष्ठता म्हणजे पोट व्यवस्थित साफ न होणे, मल कडक होणे, मल कोरडे होणे आणि आठवड्यातनं फक्त 3 वेळेस शौचास जावे लागणे, ही अवस्था म्हणजे बद्धकोष्ठता होय. बद्धकोष्ठता ही समस्या केवळ शौचाला त्रास होणे इतक्यापुरतीच मर्यादित नाही, तर बरेच वेळेस पोट फुगते, पोटात दुखते, थकवा जाणवतो, अस्वस्थता जाणवते, चिडचिडेपणा होतं, नैराश्य येतं. या स्थितीमुळे अनेक आपल्या आजारांना बळी जावं लागतं. दीर्घकाळ जर बद्धकोष्ठता राहिली तर आपल्याला पुढील समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. त्या समस्या आपण थोडक्यात बघूया. त्यातली पहिली समस्या जी आहे, ज्यामध्ये मूळव्याध, ज्याला आपण पाईल्स असं म्हणतो, की बरेच वेळेस बद्धकोष्ठता झाल्यामुळे गुदद्वार जे आहे त्यामध्ये रक्तवाहिन्या फुगतात आणि मूळव्याधसारखा आजार होऊ शकतो. त्यानंतर फिशर, बद्धकोष्ठतेमध्ये मलाच्या गुठळ्या होतात आणि त्यामुळे मल कडक होऊन बाहेर पडत असताना फिशर म्हणजेच गुदद्वाराच्या भोवतालची त्वचा जी आहे त्याला तडे जातात, रक्त बाहेर पडतं. बरेच वेळेस मल आघात देखील होऊ शकतो, ज्याला फेकल इन्फेक्शन असं देखील म्हणतात. यामध्ये मल खूप दिवस आतड्यात राहून कडक होतं आणि बाहेर येताना त्रास होतो. अशा वेळेस काही वेळेस औषधोपचार करावा लागतो, तर काही वेळेस शस्त्रक्रिया देखील करून मल बाहेर काढावे लागते. त्यासोबतच गुदद्वार बाहेर येणे, काही वेळेस आपल्याला मलविसर्जन करताना प्रेशर द्यावं लागते. अशा वेळेस मलासोबत गुदद्वारासोबतची स्किन देखील बाहेर येऊ शकते. मोठ्या आतड्याचा कॅन्सर, यामध्ये दीर्घकाळ बद्धकोष्ठता राहिल्यास आतड्याला सूज येते, त्यामध्ये जळजळते व इतर बदलामुळे देखील काही वेळेस कॅन्सरसारखा आजार संभवतो, पण हे प्रमाण खूप अल्प आहे. बद्धकोष्ठतेची कारणे आपण पाहूया. कशामुळे बद्धकोष्ठता होते? त्यातलं सगळ्यात प्रमुख कारण आपल्याला असं सांगता येईल की आहारामध्ये फायबरची कमतरता. बरेच वेळेस महिलांना आहाराविषयी अज्ञान असणे किंवा अन्न शिजवण्याच्या चुकीच्या पद्धती यामुळे देखील बद्धकोष्ठता होते. फायबरचे प्रमाण जर आहारामध्ये कमी असेल, फायबरच्या कमतरतेमुळे आपल्याला मल जो आहे तो कठीण होतो, कडक होतो, ज्यामुळे बद्धकोष्ठता होते. त्यानंतर दुसरा त्याचं कारण आहे पाणी कमी पिणे. आपल्याला दिवसातून कमीत कमी 2 ते 3 लिटर पाणी आपल्या आपण इंटेक, त्याचा पाण्याचा इंटेक घेतला पाहिजे किंवा तेवढं पाणी 2 ते 3 लिटर पाणी आपण पिलं पाहिजे. त्यानंतर व्यायामाचा अभाव. बरेच व्यक्ती जे आहेत ते वजन जास्त असणे, स्थूल असणे, लठ्ठपणा असणे, ज्यामुळे शरीराची हालचाल कमी होते आणि अशा व्यक्तींमध्ये व्यायामाचा देखील अभाव असतो. त्यामुळे आतड्यांमध्ये जी लवचिकता हवी ती देखील यामध्ये लवचिकता राहत नाही आणि त्यामुळे देखील बद्धकोष्ठता होते. त्यानंतर तिसरं कारण जे आहे ते औषधांचा वापर. बरेच औषधे जे आहे ज्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठता होते. त्यानंतर मानसिक आरोग्याची समस्या. बरेच वेळेस आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये स्ट्रेसमध्ये येऊन आपण सहज जे कामं होतात ते देखील आपण तणावामध्ये काम करत असतो. या छोट्या छोट्या तणावामुळे देखील आपल्याला नैराश्य, डिप्रेशन सारख्या आजारांना बळी पडतो आपण आणि त्यामुळे देखील बद्धकोष्ठता आपल्याला होऊ शकते. त्यानंतर आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया की या सर्व बद्धकोष्ठतेवर आपण उपाय काय करणार. तर मी आपल्यासाठी एक चतुसूत्री सांगणार आहे, जिचा अवलंब आपण जर आपल्या जीवनात केला तर आपण या आजाराला बळी पडणार नाही किंवा आपल्याला झाला असेल तर नक्कीच यावर आपल्याला मात करता येईल. ही चतुसूत्री काय आहे तर खूप सोपी आहे. आहार, विहार, आचार आणि विचार या चार गोष्टी जर आपण आपल्या आयुष्यात अवलंबल्या तर आपण यावर मात करू शकतो. त्यातली पहिली आहे आहार उपचार. यामध्ये सात्विक आहार. सात्विक आहार म्हणजे काय तर शाकाहार, तिखट, तेलकट आणि मसालेदार पदार्थ ज्यामध्ये नसतात, जो शांत आहे, जे आपलं मन देखील शांत ठेवतो. आयुर्वेदामध्ये 3 प्रकारचे आहार सांगितले, तामस आहार, राजस आहार आणि सात्विक आहार. तर यामध्ये आपल्याला सात्विक आहाराचा अवलंब करायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे आहारामध्ये शुद्ध आणि ताजे अन्न खाणं. शिळे अन्न खाणं आपण वर्ज्य केलं पाहिजे. त्यामुळे घरामध्ये जे आपण अन्न शिजवतो ते अन्न आपल्यासाठी कधीही उत्कृष्ट अन्न आपण असं म्हणू शकतो. हॉटेलिंग आपण नाही केले तर बरे होईल असे मला वाटते. त्यानंतर आहारामध्ये प्रोबायोटिक्सचा वापर, ज्यामध्ये दही आणि ताक याचा आपण दररोजच्या आहारामध्ये वापर केला पाहिजे. यासोबतच आपण भरड धान्याचा देखील आपल्या आहारामध्ये वापर केला पाहिजे. भरड धान्य म्हणजे काय तर आपल्याकडे विशेषतः महाराष्ट्रात मराठवाड्यात जे पिकतात ते भरडधान्य मी आपल्यासाठी सांगत आहे, ज्यामध्ये बाजरी आहे, ज्वारी आहे, नाचणी आहे, राजगिरा आहे, भगर आहे. हे 5 जे घटक आहेत ते आपल्याला सहज उपलब्ध होऊ शकतात, ज्यामध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण कमी आहे आणि फायबरचे प्रमाण जास्त आहे. या तंतुमय पदार्थामुळे याचा जर आपण आहारात वापर केला तर आपल्याला भरपूर प्रमाणात फायबर यामध्ये मिळू शकते आणि बद्धकोष्ठता आपल्याला होणार नाही. त्यानंतर या प्रोबायोटिक्सचा जे मी आता उल्लेख केला तर हे प्रोबायोटिक्स दही आणि ताकातच नाही तर आमलीसारख्या पदार्थात देखील तयार होऊ शकतात. ही आमली म्हणजे काय तर मी आता जे तुम्हाला भरडधान्य सांगितले त्यातलं कुठलंही एक भरडधान्य तुम्ही एक वाटी मोजून घ्या, त्यामध्ये 6 पट पाणी घालून ते कमीत कमी 5 ते 6 तास भिजत घालायचं. त्यानंतर त्याच्यात आणखीन 3 पट पाणी वाढवायचं आणि हे भरडधान्य जे आहे ते शिजवायचं, त्यामध्ये मीठ वगैरे काहीही घालायची गरज नाही. ते शिजवलेलं जे तयार झालेलं भरडधान्य आहे ते आपण मातीच्या मडक्यामध्ये रात्रभर ठेवायचं. त्याला एक कॉटनचा कपडावरती बांधून ठेवायचा सुती, आणि मग सकाळी ते आपोआप आंबतं. आंबतं म्हणजे खूप आंबट होत नाही, पण त्याच्यामध्ये प्रोबायोटिक्स तयार होतात. हे तयार झालेले प्रोबायोटिक्स आपल्या आवडीनुसार आपण मग दह्याच्या सोबत किंवा तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तिखट मीठ घालून देखील तुम्ही खाऊ शकता. तर हे देखील ही आंबली जी आहे ती या बद्धकोष्ठतेवर रामबाण उपाय आहे असं मला वाटतं. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण जे अन्न खातो ते अतिशय बारीक त्याचं श्रवण केलं पाहिजे. आपण म्हणतो पहा की एक घास 32 वेळा खाल्ला पाहिजे. का? कारण की आपण जे अन्न ग्रहण करतो ते जर व्यवस्थित चावलं तर ते आपल्याला पचनास सुलभ होतं. म्हणून आपण अन्न जे आहे ते बारीक व्यवस्थित चघळून खाल्लं पाहिजे. त्यानंतर दुसरं आहे, आपला आहार जो आहे तो थोडा थोडा पण त्याचं टायमिंग जे आहे ते 5 ते 6 वेळेस आपण अन्न ग्रहण केलं पाहिजे दिवसामधून. मग सकाळी उठल्यानंतर तुम्ही चहा कॉफी जर घेत असाल तर त्याचं प्रमाण देखील मर्यादित असावं. शक्यतो चहा आणि कॉफी टाळावा. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुम्ही 4-5 बदाम, अक्रोड देखील घेतले तरी चालतील. त्यासोबतच तुमची न्याहारी किंवा नाश्ता जो आहे तो 8च्या दरम्यान असावा. 12च्या आत किंवा 1च्या आत तुमचं दुपारचं जेवण असावं. हे जेवण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सात्विक आहार, ज्यामध्ये फायबरयुक्त पदार्थ, मग त्याच्यामध्ये तुम्ही कंदमुळांचा वापर करू शकता. काकडी, गाजर, बीट याचा देखील भरपूर प्रमाणात आपण आहारात उपयोग केला तर आपण बद्धकोष्ठतेपासून याच्यामध्ये बचाव करू शकतो. आणि रात्रीचं जेवण जे आहे ते शक्यतो 7च्या आत आपण करावं. रात्रीच्या जेवणामध्ये हलका आहार घ्यावा, ज्यामध्ये ज्वारीची भाकरी आहे, डाळ खिचडी आहे किंवा वरण भात आहे, कढी किंवा ताक देखील आपण घेऊ शकतो, ज्यामुळे आपल्याला पचनास सुलभ जाईल. यासोबतच भरपूर पाणी प्यावे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या दिवसभराचा इंटेक जो आहे तो पाण्याचा 2 ते 3 लिटर असायला हवा. त्यानंतर तिखट मसाले पदार्थ जे आहेत ते आपण खाणे टाळावे. सगळ्यात महत्त्वाचं मी याच्यामध्ये सांगू इच्छिते की आपण रोजचा जो आहार आहे, ज्यामध्ये आपण पोळी आणि भाकरी वगैरे किंवा पराठा वगैरे जे घेतो, तर त्यासाठी जे वापरणारे पीठ आहे ते आपण दळून आणावं आणि हे पीठ न चाळता वापरावं, ज्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आपल्याला मिळू शकेल. तुम्ही जर पीठ चाळून वापरलं तर त्यातले तंतुमय पदार्थ बाहेर फेकले जातात, जे तंतुमय पदार्थ आपल्याला मोठ्या आतड्याची हालचाल किंवा मोठे आतडे साफ ठेवण्याचं काम करतात, ज्यामुळे बद्धकोष्ठता होण्याचं प्रमाण टाळू शकतो आपण. म्हणून पीठ जे आहे ते न चाळता वापरावं. त्यासोबतच आपण भाज्या ज्या आहेत त्यांच्या काड्या, देठ आपल्या आहारामध्ये येऊ द्यावेत. यासोबतच आपण कडधान्य जे आहेत ते सर्व कडधान्य सालीसहित वापरावे. सर्व डाळी शक्यतो होल वापराव्या, म्हणजे संपूर्ण कडधान्य आपण आहारात ठेवलं तर आपल्याला योग्य असं तंतुमय पदार्थाचं प्रमाण आपल्या आहारात येतं आणि त्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठता रोखता येते. त्यानंतर दुसरा हा आहार उपचार झाला. दुसरी चतुसूत्रीमधला दुसरा घटक जो आहे तो विहार. विहार म्हणजे काय तर विश्रांती. यामध्ये पुरेशी झोप घ्यावी. आपण कमीत कमी 7 ते 8 तास आपली झोप असायला हवी. यामध्ये नियमित विश्रांती असावी. त्यानंतर शतपावली देखील आपण करणे आवश्यक आहे. जेवणानंतर आपण कमीत कमी 100 पावलं चालावे. हे आरामात चालले तरी चालतील, फार जेवल्यानंतर पळायची वगैरे गरज नाही आहे. तुम्ही आरामात शतपावली करावी. त्यानंतर एखादा आपला जो आवडीचा छंद असेल तो जोपासावा, ज्यामुळे आपल्याला तणावमुक्त राहता येईल. शक्यतो मी असं सुचवेल की तुम्ही निसर्गामध्ये वेळ घालवा. मग तुमचं बागकाम असेल, घरात कुंड्या असतील तर छोटे छोटे झाडं जोपासा, ज्यामुळे किंवा शक्य असेल तर पाळीव प्राणी तुम्ही घरामध्ये पाळू शकता. त्यांच्यामध्ये घातलेला वेळ देखील आपल्याला तणावमुक्त राहण्यासाठी उपयोगी पडेल. त्यानंतर तिसरी चतुर्सूत्री जी आहे ती म्हणजे आहे आचार. आचार म्हणजे आपली जीवनशैली, ज्यामध्ये नियमितपणे आपलं नियमित आपला जो आहे वेळापत्रक ते आपण जे ठरवले त्याप्रमाणे ते आपण नियंत्रित असावं, ज्यामध्ये झोपण्याचं वेळ, सकाळी उठण्याची वेळ, त्यानंतर मलविसर्जनाची आपली लागलेली सवय. बरेच वेळेस असं होतं की मलविसर्जनाला जाण्यासाठी कंटाळा करतात, रोखतात, तर त्यामुळे देखील बद्धकोष्ठता होऊ शकते. म्हणून आपण आपली जी सवय आहे ती शक्यतो सकाळची सवय आपल्या शरीराला आपण लावावी. सगळ्या सवयी आपण ज्या लावू त्या आपल्या हातात आहेत, त्यामुळं आपण योग्य सवय जर आपल्या शरीराला लावली तर नक्कीच ती शरीराला लागते. त्यासोबतच योगासने, मग योगासने कुठली करायची तर ज्यामुळे पोटावर दाब येईल अशी योगासने आपण करावी, ज्यामध्ये वज्रासन आहे, त्यानंतर पवनमुक्त आसन आहे, प्राणायाम आहे, ज्यामध्ये आपण पोटामधून श्वास घेतो आणि बाहेर फेकतो. तर अशी जी योगासनं आहे ज्यामुळे पोटावर दाब पडतो ती देखील याच्यामध्ये आपल्याला फायदेशीर आहे. यासोबतच आपले पाय जे आहेत ते नेहमी गरम ठेवावे. थंडीच्या दिवसात तुम्ही पायांमध्ये मोजे देखील वापरले तरी चालतील. त्यानंतर चौथा भाग जो महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे विचार. आपण नेहमी सकारात्मक विचार करावा. आपण सकाळी उठल्यानंतर आरशासमोर स्वतःला पाहून मी खूप आनंदी आहे, मी खूप सुखी आहे असा जर विचार मनात आणला तर आपला दिवस नक्कीच आनंदीमय आणि सुखावह जाणार आहे. त्यामुळे आपण ध्यानधारणा आणि नेहमी हसत खेळत राहावं. तणाव कमी करण्यासाठी आपण ध्यानधारणा देखील करू शकतो. त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनात मित्रमैत्रिणी देखील असावे, ज्यामुळे आपलं एखादी मनातली गोष्ट आपण त्यांच्यासमोर सांगितली तर आपलं मन हलकं होईल आणि नैराश्य, डिप्रेशन यासारख्या तणावमुक्त वातावरणापासून आपण मुक्त व्हाल आणि निरामय असं जीवन जगाल. आणि मी शेवटी एवढंच सांगू इच्छिते की योग्य जीवनशैलीची निवड करा आणि आपलं आरोग्य सुधारा. नमस्कार, धन्यवाद.